चला हेडिंग लिहा, बाह्य कर्ज. बाह्य कर्ज, एक्सटर्नल डेप्ट म्हणतात त्याला. काय म्हटलं? हा, हेडिंग लिहा बाह्य कर्ज. ठीक आहे, याची आकडेवारी लिहायची आपल्याला. वही पलटवा. हा, एक्सटर्नल डेप्ट. ओके, आता बघा, जेव्हा आपण कर्ज म्हणतो, ही आकडेवारी बरोबर लक्षात ठेवायची, आकडेवारी पाठांतर करायची नाहीये. ओके, आणि आपण एक दोन दिवसात एक लेक्चर घेणार आहोत, त्या लेक्चरचं नाव असेल आपलं अर्थव्यवस्था आकडेवारी मिथ अँड रियालिटी, की अर्थव्यवस्थेला खरंच आकडेवारी लागते का, बरोबर, ते वास्तव आहे की आभास आहे. तसं इतिहासाला सणावळी लागते का, वास्तव आहे की आभास आहे, पॉलिटीला कलम लागते का, त्या पद्धतीनं त्याचा 4 वर्षाचा आपण अनालिसिस करू, पण ते नंतर घेऊ. पहिल्याला बघा कर्ज. आता बघा, कर्ज व्यवस्थापन हा तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे, प्रीचा पण आणि मेन्सचा पण. ठीक आहे, आता कर्ज सरकार दोन प्रकारे घेते, एकाला म्हणतात अंतर्गत कर्ज आणि एकाला म्हणतात कोणतं रे, बाह्य कर्ज, इंटरनल डेप्ट आणि एक्सटर्नल डेप्ट. Is that clear? आता बघा, आपल्याला मेन फोकस करायचा आहे बाह्य कर्जावर, कारण त्याची आकडेवारी ही आरबीआयनं परवाच्या दिवशी काय केली, प्रसिद्ध केली, काल न्यूजपेपरमध्ये होती. बाह्य कर्जावर आपल्याला संभाषण करायचं आहे. तर यावर संभाषण पुढे चालू करायच्या आधी एक लक्षात ठेवायचं किंवा तुम्ही मला कॉमन सेन्स सांगा, का रे तुम्ही दूरच्या माणसाकडनं कर्ज जास्त घ्याल की जवळच्या माणसाकडनं कर्ज? इंटरनल की एक्सटर्नल? इंटरनल. साहजिक आहे, इंटरनल कर्जाचं प्रमाण काय असेल, जास्त असेल. चला समजली इथपर्यंत, रादर दॅन काय एक्सटर्नल, बरोबर. आता बघा, बाह्य कर्जाची आकडेवारी काय सांगते, ओके, आरबीआयची, आणि नंतर प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहोत प्रश्न दाखवून. मार्च 2024 मध्ये किंवा मार्च 2024 पर्यंत, ओके, भारताच्या एक्सटर्नल डेप्टचं प्रमाण म्हणजे बाह्य कर्जाचं प्रमाण हे मानण्यात येते, ओके, 663 बिलियन डॉलर. किती? 663. ऑनलाईनच्या पोरांना सूचना आहे, वही पेन काढा, लेक्चर वाटल्यास 2 मिनिटासाठी पॉज करा, कारण हे लिहायचं आहे. ओके, बघायचा कार्यक्रम नाही बरं का, एकदम व्यवस्थितपणे लिहा, तुम्ही पण लिहा. मार्च 24 पर्यंत, ओके, कर्ज किती आपलं 663 बिलियन, बरोबर, की जे समजा मागच्या 2023 सोबत कम्पेअर करतो म्हटलं, किती सोबत? 23 सोबत, तर ते कर्ज लक्षात ठेवायचं होतं 624 बिलियन डॉलर. म्हणजे 23 पर्यंत एवढं आपलं बाह्य कर्ज होतं आणि 24 मध्ये आपलं किती झालं? 663. याचाच अर्थ मला सांगा, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी 39 बिलियन मध्ये काय झाली? वाढ. ओके, प्रश्न एक्सपेक्टेड. सर आकडेवारीवर प्रश्न कुठून येतात? तर जे बेसिक कन्सेप्ट आहे त्याचीच आकडेवारी करायची आहे, बाकी आकडेवारी करत बसू नका, बरोबर. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी भारताच्या बाह्य वाणिज्यिक कर्जात किंवा बाह्य कर्जामध्ये काय दिसून येते? वाढ. किती बिलियन? 39 बिलियन. हा पहिला आकडा तुमचा, याला तुम्ही ओके चर्चेमध्ये घ्या. यांचं बघतो पोरांचं. ओके, मार्च 24 663 बिलियन, मार्च 23 624 बिलियन. चला, किती बिलियनची वाढ झाली? किती बिलियनची? 39 बिलियनची काय दिसून येते? वाढ. चला, ऑनलाईन वाल्यांचा बरोबर चालू आहे. Okay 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 okay. चला आता बघा, बाह्य वाणिज्यिक कर्ज वाढणं हे काही म्हणजे तेवढी चांगली पण गोष्ट आहे आणि वाईट पण गोष्ट आहे. कारण कर्ज इकॉनॉमीमध्ये अवेलेबल होणे किंवा कर्ज इकॉनॉमीला उपलब्ध होणे याचा अर्थ होतो नंबर 1, डेव्हलपमेंटला काय मिळेल? चालना. कारण शेवटी इकॉनॉमी, कर्ज हा इकॉनॉमीमध्ये पॉझिटिव्हली मानण्यात येतो ना, फक्त वापर तुम्ही कुठं करता यावर त्या गोष्टी अवलंबून आहे. म्हणजे येणारं कर्ज जर रेव्हेन्यू करत असाल तर ते लॉस आहे, येणारं कर्ज भांडवली करत असाल तर ते प्रॉफिट आहे, बरोबर. त्यामुळे 39 बिलियन. या सर्वात महत्वाचं काय आहे? ओके, तर ते बघा, सर्वात महत्वाचं यामध्ये आहे दुसरा आकडा की 39 बिलियन जरी कर्जाचं प्रमाण वाढलं असलं तरी पण जर समजा आपण जीडीपी सोबत या कर्जाचं प्रमाण बघितलं, जीडीपी मध्ये कोणाचं? कर्जाचं, म्हणजे इथं एक्सटर्नल शब्द ओके आपण वापरला पाहिजे. जीडीपी मध्ये बाह्य कर्जाचं जर प्रमाण बघितलं तर ते लक्षात ठेवायचं 2024 मध्ये, 2000 किती 24 मध्ये ते लक्षात ठेवायचं 18% झालं. जर एक्झॅक्ट नंबर पाहिजे असेल तर 18.7%.
बरोबर. किती? 18.7. मार्च कितीपर्यंत? 24 पर्यंत. तुम्हाला कधी कधी प्रश्न येते मार्च एवढ्यापर्यंत, मार्च तेवढ्यापर्यंत, तिथले आकडे असतात. त्यामुळे जीडीपी मध्ये एक्सटर्नल डेप्टचं प्रमाण हे किती आहे? 18. पण दुसरं बघा, जर याला 2023 सोबत मी कम्पेअर करतो म्हटलं, किती? 23, तर हे प्रमाण 19% होतं. म्हणजे बघा, कर्जाचं प्रमाण वाढलं पण जीडीपी सोबत कम्पेअर केलं तर कर्जाचं प्रमाण कमी झालं. समजलं का रे? It means मला सांगा, जीडीपीच्या याच्यामध्ये काय झाली असेल? वाढ. 100% जीडीपी तुमची काय होत आहे? वाढत आहे. 3.7 ट्रिलियन डॉलरची इंडियाची जीडीपी आहे. किती? 3.7. आणि टार्गेट किती बिलियन करायचं आहे? 5 बिलियन, बरोबर. तर बेसिकली लक्षात ठेवायचं, 24 मध्ये हे 18, बरोबर, आणि 23 मध्ये किती? 19. एक्झॅक्टली 18 पॉईंट किती पर्सेंट? 7%. चला, हा दुसरा आकडा, हा किती? दुसरा. ठीक आहे. समजा ए पूर्व ऐका ना, हे झालं जीडीपी मध्ये एक्सटर्नल डेप्टचं प्रमाण, बाह्य कर्जाचं प्रमाण. तुला माहिती आहे का अंतर्गत किती आहे? अंतर्गत कर्जाचं प्रमाण आहे जीडीपीच्या 58%. बापरे सर, लय झाले. किती आहे? 58. हा 23चा डाटा आहे माझ्याकडे, 24 अजून यायचा आहे. जीडीपी मध्ये अंतर्गत कर्जाचं प्रमाण हे जीडीपीच्या किती आहे? 58%. समजली इथपर्यंत? 58 म्हणजे उदाहरणार्थ अप्रॉक्स 2-2.5 ट्रिलियन, 2 ट्रिलियन पर्यंत आपण म्हणू शकतो. चला समजलं? एक्सटर्नल किती आहे? 18 आणि हे किती आहे? 58. चला समजलं का बघा. पहिला आकडा ऑनलाईन वाले ना सगळं बरोबर आहे रे? सर फळा बॅग घेऊ, फळा, हा बोर्ड बॅग. काय ग्रीन प्रॉब्लेम होतो का रे विशाल? ग्रीन प्रॉब्लेम होतो का? बरं ठीक आहे, चला ओके, येस लखन कुमार, चलो अक्षय, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, चलो रवी, ठीक आहे, आपण चेंज करून टाकू नंतर, काय हरकत नाही. हे अंतर्गत आणि हे कोणतं? बाह्य. चला पहिली आकडेवारी बघा आरामातल्या. बघा ज्यांचा रिझल्ट जात असेल ऑनलाईनचे पोरं आणि ऑफलाईनचे, म्हणजे 2 मार्कांना 3 मार्कांना तुम्हाला म्हणणं आहे हे फ्रंट ओपन करा. हे तुम्हाला आता 2 मिनिटांनंतर जेव्हा प्रश्न दाखवील तेव्हा तुम्हाला कळेल. हे तुम्ही बरोबर जर केलं 100% ते सॅच्युरेशन बाहेर निघून जाईल तुमचं. विषय कळलं? चला निघू पुढे. आता बघा तिसरा डाटा, सॉरी हे नंतर सांगतो. नंबर 3 डाटा रिव्हिजन करून घेऊ पहिले. पहिला बघा, पाठ करा इथंच, 663, ओके, 39 बिलियन वाढ झाली. इथं बघा 19 किती झाला? 18. म्हणजे आता ऐका ना, ऐका ना, इथं लॉजिक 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 लावा ना. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जीडीपी कर्जाच्या प्रमाणामध्ये काय झाली? वाढ. हा बरोबर आहे, वाढच होईल ना, कमी थोडी होणार आहे. लावते लॉजिक, हा तोंडावर पडून परत येते. एक्सेप्शनल जे असेल तो प्रश्न असतो आजकाल.
ओके, आणि एक्सेप्शनल गोष्टीला लॉजिक लागत नाही, त्यामुळे काही काही गोष्टी माहीतच पाहिजे. ठीक आहे. तिसरं बघा, एक शब्द येतो त्याला म्हणतात डेट सेवा किंवा डेट सर्व्हिसिंग. सर्व्हिसला ING लावायचं, SEVER, okay, त्याला ING लावायचं. ठीक आहे, इथपर्यंत. डेट सेवा किंवा डेट सर्व्हिसिंग म्हणजे काय, ही कन्सेप्ट आहे. ही कन्सेप्ट अशी आहे, डेट सर्व्हिसिंग म्हणजे तुम्ही जेवढं कर्ज घेता, जेवढं काय घेता कर्ज, त्यापैकी तुम्ही परत किती करता, जेवढं कर्ज घेता त्यापैकी तुम्ही परत किती करता, त्याला म्हणतात डेट सर्व्हिसिंग. विषय इथपर्यंत काय म्हणतात? डेट सर्व्हिसिंग. चला ओके, इथपर्यंत. आता बघा, जे लक्षात ठेवायचं, जे 2023 मध्ये ऑनलाईन बरोबर आहे, 23 मध्ये 5.3% होतं. किती होतं रे? 5.3, अगेन सगळं मार्च पर्यंत. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं. 2024 मध्ये 6.7% झालं. म्हणजे डेट सर्व्हिसिंग मध्ये वाढ होणे पॉझिटिव्ह की निगेटिव्ह? निगेटिव्ह, कारण जीडीपी मध्ये किती कर्ज परत देता यावर डिपेंड आहे ना. ओके, जे होतं 5.3 होतं किती झालं 6.7, that is a positive. Okay, debt servicing समजलं का रे? ओके, चलो चलो. ओके, म्हणजे डेट सर्व्हिसिंग काय झाली आहे? इम्प्रूव्ह झालेली आहे. मी तुम्हाला प्रश्न दाखवतो, लगेच तुम्हाला कळेल विषय काय. तर combine ला आरामात मार्क येणार बरं का, तुम्ही तणाव घेऊ नका, फक्त ट्रॅडिशनल वेनं जाऊ नका. दोनच गोष्टीवर फोकस करा, एक म्हणजे फंडामेंटल्स मजबूत करणे आपले, बरोबर, आणि दुसरं म्हणजे सराव. ठीक आहे, बस, बाकी काही गरज नाही. 5.3, 6.7. चला निघू पुढे. आता कन्सेप्च्युअल पार्ट सुरू होतो, तो म्हणजे काय? नंबर 1, मला सांगा, कर्ज घेणं इकॉनॉमीमध्ये पॉझिटिव्ह की निगेटिव्ह? पॉझिटिव्ह, बरोबर नाही का? आता कर्जाचं प्रमाण वाढलं, वापर कुठं करता यावर डिपेंड आहे. आता यामुळे काय विकासाला चालना मिळेल आहे ना का रे? इन्फ्रास्ट्रक्चर काय होईल? मजबूत होईल, बरोबर नाही का? आणि रोजगाराच्या काय निर्माण होईल? संधी. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता बघा, पण या कर्जाचा निगेटिव्ह पण परिणाम आहे. यस की नो? कुठला परिणाम आहे? निगेटिव्ह. ठीक, काय निगेटिव्ह पण आहे ना? कोणता? व्याजाचं प्रमाण काय जास्त. जर समजा तुझं डेट सर्व्हिसिंग जर कमी असेल तर याची इंटरेस्ट काय द्यायला लागते? जास्त. आणि इंटरेस्ट घ्यासाठी पुन्हा कर्ज, नाही का? त्याला डेट सायकल म्हणतात, कर्ज चक्र म्हणतात त्याला. कर्ज चक्र म्हणजे काय? कर्ज घेणे, फेडू न शकणे, फेडू न शकल्यामुळे पुन्हा कर्ज घेणे.
कशाला? व्याजाला. आपल्या गावाकडे बघा ना, असं होते ना, त्याला डेप काय म्हणतात? सायकल म्हणतात. कधी कधी प्रश्न विचारू शकतो, कारण बघा युपीएससी मध्ये जर तो प्रश्न विचारू शकतो जनन दर म्हणजे काय, पोलीस भरतीचा प्रश्न, तर साहजिक आहे combine मध्ये छोटा प्रश्न जर विचारला त्यांना डेप चक्र म्हणजे काय, व्यापार कर्जचक्र म्हणजे काय, कर्जचक्र म्हणजे कर्ज घेतलं ते फेडण्यासाठी अजून कर्ज घेणे, का बरं? व्याज देऊ शकून नाही राहिलं म्हणून. तर हा याचा काय निगेटिव्ह आस्पेक्ट आहे. चला समजपर्यंत. आता बघा थोडं पुढे, आता बघा अंतर्गत कर्जाचं प्रमाण इकॉनॉमीमध्ये जास्त आहे आणि बाह्य कर्जाचं प्रमाण काय कमी आहे. मी एक प्रश्न विचारतो जो PYQ पण आहे आणि शांतपणे इकॉनॉमीची बघा टोन वेगळी आहे का रे पोरो? सिंपल हा. आजोबानं जर कर्ज घेतलं असेल आणि जर फेडू शकले नाही तर परिणाम कोणावर पडतो? कोणावर पडतो? तुमच्या वडिलावर. वडील जर फेडू शकले नाही तर परिणाम कोणावर पडतो? कोणावर रे? अरे कोणावर रे बाबा? आजोबा नाही तर वडील, वडील नाही तर तुम्ही, तुम्ही नाही तर तुमचा मुलगा, बरोबर? म्हणजे कर्जाचा बोजा ज्यानं कर्ज घेतलं त्याच्यावर पडतो की जे प्रेझेंट आहे त्याच्यावर पडतो? अरे बाबा, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी जे 91 मध्ये कर्ज घेतलं होतं त्याचा बोजा आताच्या गव्हर्नमेंटवर आहे ना, बरोबर? आणि ह्या गव्हर्नमेंटचा बोजा पुढच्या गव्हर्नमेंटवर पडेल, त्यामुळे व्याज प्रेझेंट गव्हर्नमेंटला द्यायला लागेल ना. म्हणून एक प्रश्न होता की घेतलेला कर्जाचा बोजा हा कोणत्या पिढीवर पडतो? तर तो पडत असतो प्रेझेंट पिढीवर. कळलं का? जे चालू पिढी आहे त्यावर त्याचा बोजा हा पडत असतो. 23 combine च्या मेन्सचा हा प्रश्न होता. ठीक आहे पर्यंत. चला आता मी तुम्हाला काय करतो, काही प्रश्न दाखवतो. चलो, राजकोषीय तूट सौरभ जास्त होत नाही, राजकोषीय तूट ही वार्षिक असते पोरो, राजकोषीय तूट ही वार्षिक असते. आणि आता डेप म्हणजे आतापर्यंतचा कर्ज. बघा ना इथं आपण आकडेवारी कशी लिहिली, आपण काय लिहिलं रे पोरो? मार्च 24 पर्यंत, याचा अर्थ स्वातंत्र्यापासून. समजलं का? अरे समजलं का रे बाबा? त्यामुळे हे आतापर्यंतचं कर्ज आहे आणि राजकोषीय तूट म्हणजे एका वर्षाचं कर्ज आहे. सौरभ लक्षात आलं? हा, फिस्कल डेफिसिट मध्ये पण इम्पॅक्ट, फिस्कल, हा करेक्ट. राजकोषीय तुटीमध्ये इम्पॅक्ट का बरं पडेल? कारण या वर्षी व्याज द्यायला तुम्हाला वार्षिक काय घ्यायला लागेल? कर्ज. एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट, येस येस, एकदम परफेक्ट. चलो डन. आता बघा 2 मिनिटं एक प्रश्न दाखवतो. थांबतो थांब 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 पुरो, हा प्रश्न बघा मी तुम्हाला दाखवत होतो. बघा आकडेवारी जरी माहित नसेल तरी अँसर कसं येते बघा. तुम्ही आकडेवारीला घाबरून आले ना, आकडेवारी मी सांगतो तुम्हाला ह्या पद्धतीनं जे आपण बेसिक लेक्चरमध्ये घेतलेलं आहे एवढी आकडेवारी जर लक्षात राहिली तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ठीक आहे, आता विषय काढलाच म्हणून सांगतो. का रे राजकोषीय तुटीचं लक्ष किती असते? 3.5%. किती? 3.5. म्हणजे काही झालं तरी सिंगल डिजिट असेल ना ते, किती? सिंगल. हा प्रश्न बघा हो, हा प्रश्न बघा, राजकोषीय तूट राज दिसते का रे पुरो? राजकोषीय तूट, महसुली तूट, वर्षा अखेर एकूण थकबाकी देयता. अरे पोरो हो, मला सांगा, वर्षा अखेर एकूण थकबाकी देयता म्हणजे आतापर्यंत घेतलेलं कर्ज, येस की नो रे? साधं मला सांगा, या आकड्यामध्ये सर्वात मोठा आकडा कोणता असेल? कोणता असेल रे बाबा? कोणता असेल जो सर्वात मोठा असेल? म्हणजे हा 2 नंबरचा, सी ला 2, सी ला 2, म्हणजे पर्याय क्रमांक किती? 3. ओके, 59 नंबरचा प्रश्न, 59 नंबरचा प्रश्न, पर्याय क्रमांक किती? 3. चला समजलं? पर्याय क्रमांक किती? 3. आलं? म्हणजे विषय बघा तुम्ही हे कसं सॉल्व्ह केलेलं आहे. एक मिनिट, कुठे गेला रे प्रश्न तो? किती नंबरचा होता रे? 59 नंबर. हे सगळं हे झालं याच्यात. हा बघा, हा प्रश्न बघा, बरोबर? तुम्ही काय केलं? काहीच नाही केलं. सर्वात मोठा आकडा पकडला, तुम्हाला परफेक्ट पण माहित नाही. आता हे प्रमाण 58% आहे बरं का. आता तुम्हाला 2 मिनिटापूर्वी बोललो ना बाबा, कुठे गेले रे ते? हे बघा 58% आहे ना कितपर्यंत? हे 48 होतं. हा प्रश्न पण जुना आहे ना बाबा थोडा. ओके, मला सांगा, राजकोषीय तूट तुला म्हणलं होतं किती? 3.5च्या जवळपास. हे बघा 3.5. तुला कळून आला कितपर्यंत? हे जे म्हणजे मी काय करून आलो तुम्हाला, माझं म्हणणं कसं आहे बघा बरोबर, परफेक्ट आकडा combine विचारत नाही, ठीक आहे. आजूबाजूचे आकडे बघा, मी घेतो 1-2 दिवसात लेक्चर त्याच्यावर की आकडेवारी मिथ ऑर रियालिटी. आणि इव्हन म्हणजे आयोगाचे आकडे दुनियाभराचे चुकते, आपल्या पुस्तकातले आकडे वेगळे आहे आणि त्याचे वेगळे आहे, पण मिळता जुळता आहे, मिळता जुळता पकडायचा आकडा. समजली पर्यंत? आता मला सांगा, राजकोषीय तूट कितीपर्यंत आली? 3.5. बघा आला आन्सर 3.5 पर्यंत आहे ना, तिथे 3.3 दिलेला आहे, पण अचीव होतं ना 18-19 मध्ये अचिव्हेबल होतं ना बाबा. या पद्धतीनं आकडेवारीचे प्रश्न सॉल्व्ह होते जर समजा या प्रकारच्या कन्सेप्ट तुमच्या बरोबर असेल तर, नाही तर कर पाठ, ओके, आणि रटत बस. मग जे काही आहे ते पॉवर, कन्सेप्ट is power आहे. चला कळीपर्यंत रे. राजकोषीय तूटपेक्षा महसुली कवर असते या 100, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट. ओके, हा प्रश्न पैकीच्या पैकी नाही. ओके ताई, हा प्रश्न आयोगाचा प्रश्न आहे रे बाबा, हा प्रश्न आयोगाचा आहे रे. combine बी 2000 किती 18, हा आयोगाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटलं मी घरून आला छापून? नाही नाही नाही, हा आयोगाचा प्रश्न आहे. एक प्रश्न अजून पकडा, 2 मिनिटं, एक मिनिट सांगा ना.
कुठलं? हो, मी कर्ज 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 दोन्ही येईल ना, दोन्ही येईल ना. मग ती आकडा सर्वात मोठाच येईल ना, तो पण तो आकडा सर्वात मोठा येईल ना. एक प्रश्न राहिलेला होता, तो प्रश्न एकच सेकंद पुरो, एक सेकंद एक सेकंद एक सेकंद. कुठलं हे? इंटरनल फक्त, एक्सटर्नल नाही, फक्त इंटरनल. चला हा प्रश्न सॉल्व्ह करायला पुरो. 99 नंबरचा हा प्रश्न आहे, combine 2023चा मेन्सचा. आधुनिक अर्थतज्ञांच्या मते सार्वजनिक कर्जाचा भार. आता आधुनिक अर्थतज्ञ कोण आहे? इथं तुमचं स्वतःचं नाव लिहायचं. हा, इथं काय लिहायचं? स्वतःचं नाव, बरोबर. आपण अरे वाला सेल्फ लिहायचं, सेल्फ. माझ्या मते, बापरे, पहिल्यांदा कोणतरी विचारला म्हणा, है ना. सार्वजनिक कर्जाचा भार कोणावर पडतो? सध्याच्या पिढीवर पडतो. चला कळली इथपर्यंत? 99 प्रश्न होता ना, 99ला किती? 1. चला समजलं? ह्या प्रकारे कन्सेप्च्युअली जर तुम्ही गेले तर 100% कार्यक्रम होऊन जाईल. चला एक प्रश्न हा पण बघा रे, भारतात सार्वजनिक खर्च वाढण्याची प्रमुख कारणे कोणती आहे? कन्सेप्च्युअली बरोबर, हे प्रश्न आपण घेऊ नंतर, काय प्रॉब्लेम नाही. तर बेसिकली लक्षात ठेवायचं. आता हा प्रश्न बघा, तुटीवर, तुटीवर सगळे, हा प्रश्न पण तुटीवर आहे, हा प्रश्न तुटीवर आहे, हाही प्रश्न तुटीवर आहे. पुढचा प्रश्न आणि हा आपल्या याच्यावर काय, कर रचनेवर. समजलं? हे कन्सेप्ट हे उडतात बरं का पटापट प्रश्न. तर बेसिकली ओके, आलं लक्षात मग तुमच्या? चला काय प्रश्न काय विचारा. एक एकदम करेक्ट, ओके ओके ओके, चलो ठीक आहे, आलं डन. एक सूचना होती काही पोरांना, हे जे पैकीच्या पैकी सिरीज आहे आपली, कुठे आहे ते नाही का, हे पैकीच्या पैकी सिरीज, ओके, याला तुम्ही प्रतिसाद देत आहे, पण ज्या लोकांना माहीत नाही आहे त्यांनी लक्षात ठेवायचं, इकॉनॉमी, पॉलिटी आणि चालू घडामोडी जे 24 तयारी करत आहे, ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्या लोकांनी ओके, खाली ऍपची लिंक दिलेली आहे, त्यावर पटापट एनरोल करून घ्या. मी मंडेला ही बॅच एंड करत आहो, म्हणजे क्लोज करत आहो, कारण त्याच्यात ऍडमिशन प्रमाणाच्या वर झालेले आहे. फी खूप कमी आहे त्याची, 499 रुपये फी आहे फक्त. आणि तिन्ही जवळपास 45 प्रश्न हे सराव प्रश्नाच्या माध्यमातून काय होईल, तुमचे रिव्हिजन होईल. 15चा एक सेट आहे, असा आपण 21 घेणार आहोत राऊंड 1, आणि नंतर राऊंड 2 आपण 10 सेट घेणार आहोत. जवळपास 600-700 प्रश्न आरामात तुमचे सॉल्व्ह होऊन जाईल. आणि जे लोक ओके ज्यांचं बेसिक अजूनपर्यंत मजबूत नाही आहे त्यांनी ही बॅच घ्या. कुठली? ट्रायबो बॅच. का बरं? कारण यात इको पण आहे, पॉलिटी पण आहे, चालू घडामोडी पण आहे. चालू घडामोडीचा अर्थ होतो सगळ्या चालू घडामोडी 15 मार्काच्या दिनविशेषपासनं तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडीपर्यंत. ठीक आहे. बॅचची फी जे काय असेल, फक्त तुम्ही काय करायचं आहे, आज ABHI हा कोड वापरायचा आहे तुम्हाला. जसा कोड वापराल या बॅचमध्ये डिस्काउंट होऊन जाईल तुम्हाला.
ठीक आहे, यापेक्षा ही बॅच घ्या. डन. आरामात तुम्हाला 45 ते 50, मला सांगा युपीएससी मध्ये याच बॅच मधून प्रश्न होते रे, युपीएससी झाली आता ती याच बॅच मधनं सगळे प्रश्न तुमचे आहे. ठीक आहे, आणि जी ही बॅच जे ऑफलाईन शिकवतो मी तीच ही बॅच आहे. 1 जानेवारी 24 पासून अपडेट बॅच आहे ही. ठीक आहे, आणि ठासून भरलेली बॅच आहे, त्यामुळे एक वेळा ही घ्या. आणि जर वाचन चांगलं झालं असेल ओके तर ती पैकीच्या पैकी सिरीज घ्या. चला ठीक आहे इथपर्यंत. चलो काही प्रश्न? के शेप इकॉनॉमी कन्सेप्ट सांगा सर थोडीफार. के शेप म्हणजे काय रे बाबा? के शेपचा अर्थ होतो इकॉनॉमीचे काही क्षेत्रामध्ये वाढ होणे, काही क्षेत्रामध्ये कमतरता होणे, त्याला के शेप म्हणतात, बरोबर. व्ही शेप म्हणजे काय? सर्व क्षेत्रामध्ये वाढ होणे, सिंपल आहे. ठीक आहे, मग समावेशी वाढ कोणती असेल? व्ही शेप की के शेप? व्ही शेप, कारण सगळ्या क्षेत्रामध्ये वाढ होत आहे ना. म्हणजे काल न्यूज होती ही की बाबा भारतामध्ये इन्फ्लेशन शहरी भागामध्ये वाढत आहे, ग्रामीण भागामध्ये कमी होत आहे, या पद्धतीने ती होती ते. चला समोर इथपर्यंत रे. ओके चलो done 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 done. Possible झालं तर मी नोट्स टाकतो याच्यावर. ठीक आहे, एक वेळा बटन काळी करून घ्या आणि सर्वांना पटापट शेअर करा. ठीक आहे, पॉसिबल झालं तर आवर्जून शेअर करा. ठीक आहे, ओके thank you. चलो डन. एक वाक्य मी सांगतो.